हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप स्वागत करते. आज आलो आहोत आम्ही संकष्ट संकष्ट चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज आलो आहोत आम्ही संकष्ट चतुर्थी निमित्ताने गणपती मंदिरामध्ये. माहूरला मस्त असं निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप छान गणपतीचं मंदिर आहे. तुम्हाला दाखवते, इथला परिसर एकदम सुंदर आहे. मागे पण बघू शकता तुम्ही किती छान आहे वातावरण. एकदम टेकडीवर आहे मंदिर. हे मागचा परिसर आहे, समोरचं पण दाखवते तुम्हाला. आम्ही आज संकष्ट चतुर्थीचं सगळं मी लवकर लवकर आवरलं आणि इथं गणपती मंदिरामध्ये आलो. तुम्हाला पूर्ण परिसर दाखवते. इथे केली मी खूप छान पूजा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हे आहे माहूरचं सत्यगणपती मंदिर. इथं खूप जास्त गर्दी होती आम्ही गेलो तेव्हा. मग थोड्या वेळानंतर थोडीशी गर्दी कमी झाली. इथे मी पूजेचं सामान सगळं घरूनच घेऊन गेले होते. नेहमीच नेते पूजेचं सामान जेव्हा जायचं तेव्हा. इथे लेकरांनी पण पूजा केली. खूप जास्त गर्दी असल्यामुळं तर लेकरांनी पूजा वगैरे केली. पूजा वगैरे झाली की लगेच आम्ही बाहेर आलो. हे पहा मंदिर, खूप सुंदर मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. खूप उंच टेकडीवर आहे, असं खूप निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे हे मंदिर. इथे गेल्यावर खूप छान मन प्रसन्न होते. वातावरण, बाहेरचं व्ह्यू तर एकदम बघण्यालायक आहे. पाठीमागून पण आपण पाय पाठीमागच्या साईडनी पायऱ्या आहेत, तिथून आपण पायी पायी पण येऊ शकतो. त्याच्याच साईडला छोटंसं असं शनी मंदिर पण आहे, तिथं पण खूप छान करमते. एकच नंबर मंदिर आहे. हे तुम्ही बघू शकता समोरून पाठीमागेपर्यंत खूप छान आहे. टेकडीवर वातावरण तेवढं एकच नंबर होतं, खूपच छान. घरचे वा कामं वगैरे सगळे करून गेले होते मी लवकर लवकर मंदिरात जायचे म्हणून. आज सोमवार उपवास पण होता आणि चतुर्थी पण उपवास होता. सगळी घरची तयारी करून गेले होते मी इथं. हे इथं वडाचं पण झाड आहे, खूप मोठं झाड आहे. हे वातावरण तुम्ही पाहू शकता, एकदम छान. पक्षी तर एवढे छान होते तिथं, खूपच छान होते. हे शनी मंदिर पण आहे तिथं. मा गणपतीच्या मंदिराला लागूनच शनी मंदिर आहे. तुम्ही जर इथं कधी गेला नसाल तर नक्की जा. इथून किल्ल्याचा पण व्ह्यू एकदम नंबर एक दिसते. माहूरचा किल्ला बघितलात का? मागे माहूरच्या किल्ल्याचा पण व्ह्यू खूप छान दिसतो. इथे यांचं चालूच होतं दोघांचं, तातूचं शेतीचं.
हे दोघांचं चालूच असते. नंतर मग आम्ही मंदिरात, हे पक्ष्यांचं थवे ते एवढे छान जात होते इथं, एकच नंबर. हे इकडचा पायी जाण्याचा मार्ग आहे, हे पायी मार्ग आहे. इथून पायी पण जाऊ शकतो, पायऱ्या आहेत. खूप उंचावर मंदिर आहे हे. जास्त लांब नाही, माहूरपासून रेणुका देवीपासून रेणुका देवीच्या रस्त्याला जातानाच आहे. मध्ये थोडंसं जावं लागते. हे व्ह्यू खूपच छान झाला होता. संध्याकाळचं वातावरण असल्यामुळं गर्दी पण खूप होती तिथं. वातावरण निसर्गरम्य वातावरणातून यावंच वाटत नाही घरी. मग आम्ही जायला निघालो, घरी यायला निघालो. बाय फ्रेंड्स, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा. बाय.